नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी नगरपालिका या याच्या समोर आहोत. या ठिकाणी राहुल क्षीरसागर अशी व्यक्ती या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. परंतु उपोषण बसण्याचं कारण काय आहे, कशाबद्दल उपोषणाला बसले, त्या संदर्भात या ठिकाणी आलेलो आहोत. राहुल सर नमस्कार, कशा संदर्भात या ठिकाणी उपोषणाला बसले तुम्ही?
सर, मी आमच्या वडिलाची ऑर्डर वडिलाची ऑर्डर सफाई माझ्या वडिलाची ऑर्डर, माझं नाव आहे बाळू बाबुराव क्षीरसागर, ते मूळचे त्यांची ऑर्डर सफाई कामगार आहे, सफाई कामगार म्हणून आहे व आमचा निकाल आहे सुप्रीम कोर्टाचा दोन हजार वीस तीन दोन हजार तेवीसचा निकाल आहे. तर त्या निकालाच्या अनुषंगाने माझी सफाई कामगारपदी नियुक्ती होणे गरजेचे आहे व ही न्याय न्यायबद्ध आहे. व हे बाळासाहेब चव्हाण हे वारंवार मला चुकीचे उत्तर देत आहेत. प्रस्ताव पाठवला आहे, प्रस्ताव तयार केला आहे, ओबीसी मध्ये मोडतो, असे काही चुकीचे कारण देतात. माझं म्हणणं एकच आहे त्यांना की आमचा निकाल तुम्हाला मान्य असेल तर मान्य लिहा, निकाल मान्य नसेल तुम्ही माघार घेतो आणि जर तुम्ही काम करणार असाल तर किती दिवसात करता हे मला लेखी द्या. प्रस्ताव पाठवला हा उत्तर नाही, तुम्ही किती दिवसात करणार आहे हा मला लेखी द्या, मी माघार घेतो.
परंतु अं, शासनाचे काही नियम काही अटी असतात, त्या बाळासाहेब चव्हाण साहेब अं, म्हणत असतील तुम्हाला की एवढे दिवस थांबा, तेवढे दिवस थांबा, मग त्यांना तुम्ही विचारणा केले का साहेब अं, की किती दिवस थांबायला पाहिजे, असा काही कालावधी असतो का, किंवा शासनाचे काही निर्देश असतात का, अशाबद्दल काही चर्चा झाली का तुमची?
त्यांच्याशी चर्चा मी केली, त्यांचं उत्तर समाधानकारक नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे, प्रस्ताव पाठवलाय, थोडं थांबा, थोडं थांबा म्हणजे किती थांबा, हा एक तुम्ही तुमच्या म्हणण्याने काय काय तुम्ही सांगा ना. आमचं म्हणणं एकच आहे, निकाल झालेला दोन हजार तेवीस ला, मग दोन वर्ष तुम्ही काय केलं, हे आमचं मत आहे. दोन वर्ष तुम्ही काय केलं? बरं,
तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं, कशा प्रकारचे तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड आहे?
माझ्या घरामध्ये माझी आई, माझे वडील, माझी बायको, मला दोन लेकरं आहेत साहेब. तर माझा प्रपंच भागत नाही एवढ्या पैशात. एवढे चव्हाण साहेबांनी जर आमचा बी थोडा विचार करावा की दोन वर्ष आम्ही त्यांच्या शब्दाला किंमत देऊन थांबलोय आणि आता आमचं दम निघा ना आम्हाला. आता आमचे तळमळ इतकीच आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा.
पाहिलं असेल की आई वडील आहेत, म्हातारपणीचं जीवन सगळ्यांनाच माहित असतं की कशा प्रकारचं असतं, त्यांना गोळ्या औषधाला लागत असेल किंवा त्यांचा बऱ्याच प्रकारचा इतर खर्च असतो. परंतु आणि महागाईच्या ज्या काळामध्ये त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांच्या पाचव्या दोन मुलं आहेत, पत्नी आहे, आई वडील सांभाळणं करायचं आहे, तर त्यांच्या हक्काची नोकरी ते या ठिकाणी मागत आहेत. त्यांना कोर्टाचा निकाल देखील आहे दोन हजार तेवीसचा की त्यांना त्यांच्या वडिलांच्या सेवेच्या दरम्यान त्यांना त्यांच्या पाशात त्यांना घ्यावं असं त्यांचा निकाल आहे. परंतु सीओ साहेबाचं काय म्हणणं आहे तर त्यांना दोन पत्र आले आहेत. एका ठिकाणी एका पत्रावरती तुम्ही ओबीसी आहात अशा प्रकारचा एक खुलासा आलेला आहे आणि दुसऱ्या पत्रा पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की तुमचा प्रस्ताव वरती पाठवलेला आहे आणि त्याच्यावरती असं देखील लिहिलेलं आहे की पुढील कारवाईसाठी तुम्ही थोडे दिवस थांबा, असं देखील त्यामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु राहुलची मागणी अशी आहे की अशा महागाईच्या काळामध्ये आई वडिलांना किंवा सगळ्या कुटुंबाला जगवणं फार गरजेचं आहे आणि महागाईच्या काळामध्ये जर तुम्ही त्यांच्या हक्काची नोकरी जर त्यांना वेळेत दिली नाही तर मग परत काय उपयोगीचं असेल. आणि या संदर्भात या ठिकाणी ते बसलेले आहेत. आज दुसरा दिवस आहे. काल एक मे रोजी कामगार दिना दिवशी त्यांनी उपोषणाला चालू केलेला आहे. आज दुसरा दिवस आहे. आपण सीओ साहेबांना देखील याची चर्चा करणार आहोत, कशा प्रकारे याचा न्याय निवाडा करता येईल आणि त्यांना काय अडचणी यामध्ये येत आहेत. कॅमेरामॅन स्वामी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.